नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जेवढी महाराष्ट्रात उमेदवार असतील आणि जे इच्छुक असतील B.Ed करण्यासाठी आणि त्यांनी MHT CET B.Edसाठी अर्ज केला असेल तर MHT CET B.Edसाठी कोणता सिलेबस आहे तर त्यांना हे माहीत नाही. त्यामुळे अशा मित्रांसाठी आपण B.Edचा सिलेबस घेऊन आलेलो आहे, जेणेकरून ते अभ्यास त्याच टॉपिकवर करतील आणि उत्तम मार्काने आपलं जे MHT CET B.Ed आहे तर तिच्यामध्ये चांगल्या मार्काने पास होतील मित्रांनो. त्यासाठी हा जो B.Edचा सिलेबस आहे तर तो B.Edचा सिलेबस मी तुमच्यासमोर या व्हिडिओमधून सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. मित्रांनो, काल मी एक आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यात तुम्हाला B.Edसाठी ज्या कॅन्डिडेटने अर्ज केला असेल तर त्याच्या कानापर्यंत बातमी आली होती की आपली जी B.Edची परीक्षा आहे तर ती रद्द झालेली आहे. तर अशी परीक्षा ही रद्द झाली होती तर ती BA BSc B.Edची एंट्रन्स टेस्ट होती तर ती रद्द झाली होती. जी स्पेशल आणि जनरल B.Edची CET तर ती रद्द झाली नाही असं जे क्लिअर आहे तर तुम्ही त्या व्हिडिओमधून केलं होतं मित्रांनो. अनेकांना अजून डाऊट असेल तर तो आपला व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल मित्रांनो. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला जनरल आणि स्पेशल जे B.Ed CET आहे तर त्याचा सिलेबस सांगणार आहे, तर तुम्ही व्यवस्थितरित्या हा सिलेबस समजून घ्या मित्रांनो. बघा, महाराष्ट्र शासन शिक्षण संचालय उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य यांचं एक लेटर होतं, जे लेटर 2000 बघा इथं डेट दिली की 12 डिसेंबर 2022 रोजी ही प्रसिद्ध करण्यात आलं होतं. यात का विषय काय म्हटला होता तर उच्च शिक्षण संचालनालयाच्या अखत्यारीतील व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील व त्यापुढील शैक्षणिक वर्षांकरिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षेच्या अभ्यासक्रमाबाबत हे लेटर प्रसिद्ध केलं होतं शिक्षण मंत्रालयाने मित्रांनो. तर बघा मित्रांनो, syllabus and marking scheme for B.Ed CET. B.Ed CETसाठी जो CET sale Maharashtra तर त्यांनी जो सिलेबस आहे तो डिफाईन केला आहे मित्रांनो. यात तुम्हाला टॉपिक असतील mental ability, general knowledge and teacher aptitude असं तुमचा 100 मार्काचा हा पेपर असणार आहे मित्रांनो. त्यात नंबर ऑफ क्वेश्चन जे असतील मेंटल ॲबिलिटीमध्ये 40 असतील, जनरल नॉलेजमध्ये 30 असतील आणि टीचर ॲप्टिट्यूडमध्ये 30 असतील मित्रांनो. आणि मार्क ॲज पर क्वेश्चन, एका क्वेश्चनला किती मार्क असणार आहे तर एक मार्क एका क्वेश्चनला असणार आहे मित्रांनो. तर मॅक्झिमम मार्क तुम्हाला मेंटल ॲबिलिटीला 40 असणार आहेत, जनरल नॉलेजला तुम्हाला 30 असणार आहेत आणि टीचर ॲप्टिट्यूडला 30 असणार आहे. असे एकूण 100 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे मित्रांनो. तर याच्यावर तुमचा सिलेबस असणार आहे मेंटल ॲबिलिटी, जनरल नॉलेज आणि टीचर ॲप्टिट्यूडमध्ये. तर मेंटल ॲबिलिटीमध्ये the content of this test aims to judge your reasoning power. It's also help to judge how accurate you can think. This test will be contain a question based on series आणि त्यानंतर syllogisms, त्यानंतर coding, decoding, relationship, analogies, classification problems or dice etc. तर याच्यावर जे क्वेश्चन असणार आहे तर ते येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये the aims of this section to test how well you are acquainted with the happenings in the surroundings at local, national, international level, including the past event, current affairs, including the science and technology, history, geography, त्यानंतर civics, political science and literature in general. तर अशा टॉपिकवर तुम्हाला जनरल नॉलेजचे क्वेश्चन हे विचारले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर टीचर ॲप्टिट्यूडमध्ये जरा तर काय म्हणता येतं, the test aims to know your capacity to become a teacher. It will be contain the question related to your keens to update your knowledge, leadership qualities, awareness about the changes in educational and society, communication and professional commitment. याच्यावर तुम्हाला टीचर ॲप्टिट्यूडची टेस्ट ही द्यावी लागणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने सिलेबस जो आहे तो मार्केटिंग स्कीम फॉर B.Ed CETसाठी हा डिफाईन करण्यात आलेला आहे, ज्यात मेंटल ॲबिलिटीसाठी 40 क्वेश्चन असतील, जनरल नॉलेजसाठी 30 क्वेश्चन असतील आणि टीचर ॲप्टिट्यूडसाठी 30 क्वेश्चन असतील. Each question is 1 mark आणि म्हणजेच ते 40 क्वेश्चनला तुम्हाला 40 मार्क असतील, 30 क्वेश्चनला 30 मार्क आणि त्यानंतर टीचर ॲप्टिट्यूडमध्ये 30 क्वेश्चन तर त्यात तुम्हाला 30 मार्क असतील. असा एकूण 100 मार्कचा हा पेपर असणार आहे मित्रांनो. तर जेवढ्याही विद्यार्थ्यांनी B.Ed CETसाठी अर्ज केला असेल तर त्यांच्याकडून माझ्यासाठी ऑल the best मित्रांनो. तुमचं जे हॉल तिकीट आहे ते अजूनही आलेलं नाही, जसंही हॉल तिकीट येईल तशी मी आपल्या चॅनलवर अपडेट घेऊन येईल, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त इच्छुक उमेदवारांपर्यंत नक्की फॉरवर्ड करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भेटू.